तुमच्याच एका सहकार्याचं उपोषण सुरू आहे जालना जिल्ह्यामध्ये. तुम्ही एकेकाळी सोबत होतात, तुमच्या उपोषणाला त्यांनी साथ दिली होती, एकत्र होतात. या उपोषणाला राजेश टोपे पाठिंबा देतात, जरांगेंचे सहकारी देतात, बाकी आमदार देतात, पण तुम्ही अजून का भेट दिली नाही?
नाही, मी थोडंसं माझी तब्येत पण बरोबर नाही, माझ्या सभा पण कंटिन्यू लागलेल्या होत्या. मी आज जाण्याचा तिकडं प्रयत्न करणार आहे, भेटणार आहे मी त्याला. आणि ST आरक्षणाच्या लढाईमधला 2014ला 9 दिवस उपोषण करणारा बारामतीमध्ये लाखो लोकं घेऊन येऊन हाच लक्ष्मण हाके आहे. त्यामुळे मला माझ्या समाज बांधवांना मी समाजासाठी काय केलं आणि काय नाही केलं 2004 पासूनचा माझ्या समाज बांधवाला मला काही क्लेरिफिकेशन देण्याची आवश्यकता नाही. पण आज रोजी माझी प्रायोरिटी ही आहे की ताटातलं ओबीसीचं आरक्षण संपू नये आणि माझ्या समाजाबरोबरच गावगाड्यातला माझ्यासारखा शोषित वंचित आमचा जो क्लास आहे, आरक्षण कधीही कुठल्याही जात देण्याची वेळ येते त्यावेळी जात बघितली जात नाही, इन्क्लुडिंग मराठा समाज, त्यावेळी क्लास बघितला जातो.
हम्म. हम्म. हम्म.
क्लासच्या रिप्रेझेंटेशनसाठी रिझर्वेशन पॉलिसी धोरण ठरते.
हम्म. हम्म.
मग आमचा OBC जो क्लास आहे त्या क्लासचं आत्ता शिक्षण आणि नोकऱ्यामधलं आणि पंचायत राजमधलं आरक्षण वाचवणं, कारण पंचायत राजच्या निवडणुकांची आचारसंहिता कधीही लागू होऊ शकते, किंवा शिक्षण आणि नोकऱ्यामधलं आज रोजी ह्या बोगस कुणबीकरणाद्वारे OBCचं आरक्षण संपलेलं आहे.
हम्म.
आपलं झोपडं वाचवणं आज आवश्यक आहे. आपल्याला डोंगराच्या पल्याड इमला आहे, हवेली आहे, हे जे काही लोकांनी आपल्याला एक आभासी चित्र निर्माण केलं जातंय, असेलही नाही म्हणत नाही मी, ती लढाई लढावी, आपल्या 4 पिढ्यांनी लढलेली आहे.
हम्म.
पण आज रोजी आपलं झोपडं जर कोण उद्ध्वस्त करू पाहत असेल, झोपड्यात घुसखोरी करून जर आपलं आरक्षण उद्ध्वस्त करत असेल, माझा सहकारी उपोषण करतोय, त्याला माझ्या सदिच्छा आहेत, पण माझं तेच कर्तव्य आहे की घरातली माणसं जर बाहेर काढली जात असताना घराचं संरक्षण करणंसुद्धा माझी तितकीच जबाबदारी आहे. त्यामुळे मी माझा त्यांना सपोर्ट आहे आणि माझ्या समाजाला माहिती आहे मी काय करतो आणि काय नाही करत ते.
पण तिथे राजेश टोपेंनी पाठिंबा दिला आहे, जरांगेंचे सहकारी पाठिंबा देत आहेत,
पाठिंबा, हे बघा, पाठिंबा देऊ शकतात लोकशाहीमध्ये आणि पाठिंबा दिल्या त्यांचं स्वागत आहे. पण राजेश
याच्याकडे राजकीय अँगलने बघता?
टोपे आमदार होते त्यावेळी त्यांनी कधी दिला होता का? बरं, मी 2 वेळा उपोषण केलं, माझ्याकडे कधी आले होते का?
हम्म.
त्यांना विचारा बरं राजेश टोपेंना.
हम्म. हम्म. हम्म.
हे राजकीय अँगलनं हे सगळे लोक पाहतात आणि लक्ष्मण हाकेला काउंटर म्हणून लोक जात असतील, भले ठीक आहे, काउंटर म्हणून जायचं तर जावा
म्हणजे तुमचा सहकारी तुमच्याच विरोधात उभा करण्याचा हा प्लॅन आहे?
असं मी म्हणणार नाही, पण दृश्य तसं दिसतंय. तो माझा सहकारी आहे, तोही लढवय्या कार्यकर्ता आहे.
कशावरून?
OBCच्या आंदोलनातही ते माझ्याबरोबरच होते, आम्ही चांगले मित्रही आहोत आणि STची लढाईही आहे. पण आत्ताची सध्याची जी वेळ एवढी संवेदनशील वेळ आहे, बंजारानं STचा मोर्चा काढणं, धनगरानं STचा मोर्चा काढणं, परत वंजारी समाजाने अजून वेगळी मागणी करणं किंवा अजून बाकीच्या लोकांनी काहीतरी वेगळं बोलणं, हे मला वाटतं खरं तर OBCमध्ये आत्ता आज रोजी भांडायची वेळ नाही, तर एकत्रित येऊन हे आपलं झोपडं वाचवण्याची वेळ आहे.
हम्म.
हे मी खूप जबाबदारीनं महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतोय.
दिपक बोर्हाडे हे जे आहेत, एक असं सांगितलं जातं की तुमचे ते जर सहकारी असले, विधानसभेला तुम्ही त्यांना सभा दिली नव्हती, तेव्हापासून त्यांचं तुमचं काहीतरी बिनसलं आणि नंतर मग तुम्ही एकत्र जे होता दूर झाला, तसं काहीतरी सांगितलं जातं.
नाही, असं मला काही वाटत नाही, कारण आम्ही 10-11 उमेदवार आमचे स्वतःचे उभे केलेले होते आणि त्याच्यावरती आमचा फोकस होता. आणि मग ते भौगोलिक अंतर बी एवढं होतं आणि मला नाही वाटत असं काय असेल मग, कारण ते तसं असतं तर ते मला कधीतरी बोलले असते. कधीही मला असं कधी त्यांच्या बोलण्यातून वागण्यातून कधीही जाणवलं नाही.
त्यांनी उपोषण करण्यापूर्वी किंवा कधी चर्चा झाली तुमची काही? तुम्ही संवाद कधीपासून तुमचा बंद झाला?
नाही नाही, संवाद बंद नाही, आमचा संवाद सुरूच आहे.
हं.
तर मला हे राजकीय कारण तेही एक सामान्य कुटुंबातल्या चळवळीतले कार्यकर्ते आहेत आणि मीही एक, आणि निवडणुकीच्या आखाड्यामध्ये ज्या त्या आठवड्याभरामध्ये ज्या गोष्टी घडतात त्यावेळी त्यांचाही अनुभव खूप मोठा स्ट्रॉंग आहे आणि माझाही अनुभव खूप मोठा स्ट्रॉंग आहे.
हं. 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 हं.
त्यामुळं आम्ही निवडणुकीच्या ह्याच्यापेक्षा आम्ही सामाजिक न्यायाच्या लढ्यामधले आणि सामाजिक आंदोलनामधले कार्यकर्ते आहोत.
हं.
त्यामुळे ह्याला कुठलंही पॉलिटिकल कारण नाही असं मी पूर्ण विचारानं सांगतो आणि तेही ते सांगतील, कारण आमच्यात तसं कुठं काय बेबनाव किंवा कसं काय मिसकम्युनिकेशन कुठेही नाही.
मग असं एक दाखवण्याचा प्रयत्न होतोय?
नाही, असं म्हणत असतील लोक, पण असं काही नाही, मला तर काही वाटत नाही असं.
आता धनगर समाजाची जी STतून आरक्षणाची मागणी आहे, खरं तर हायकोर्टाचा निर्णय त्यावर आला होता की ते शक्य नाही आहे. ती मागणी आता सध्या तिचं स्टेटस काय आहे, तिला भविष्य काय आहे आणि तुम्ही या मागणीकडे कसं बघताय?
मी माझ्या धनगर बांधवांना सांगेन, गोंडगोवारी समाजाला प्रचंड मोठा त्यांचा म्हणजे बळी गेले 100-125.
हं.
शरदचंद्रजी पवार त्यावेळी मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे. एवढ्या मोठ्या आंदोलनानंतर त्यांना रिझर्वेशन देण्याचा प्रयत्न झाला, तेच रिझर्वेशन परत रद्द झालं. गोंडगोवारी जो आदिवासी डोंगराच्या कुशीला राहणारा जो गोंडगोवारी आहे त्यांचं, गोंडगोवारींचं जर अशी परिस्थिती होत असेल तर माझे धनगर समाजाच्या बांधवांना आरक्षणाचा लढा लढावा, त्यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही, पण त्याची वास्तवता सत्यता काय आहे याचं भान ठेवून धनगर समाजानं फक्त राजकीय जर बनले तर महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या निश्चित तुमच्याकडे येऊ शकतात, हे मी विचारांती सांगू शकतो. धनगर समाजानं फक्त राजकीय बनणं म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांना आपण हादरे देऊ शकतो. एवढा मोठा काउंट फक्त धनगर समाजाचा आहे. आणि मग ओबीसी प्रवर्ग जर एकत्र बांधला गेला तर महाराष्ट्रात ओबीसी शिवाय एक ओबीसीचा मुख्यमंत्री झाला तर पाय उतार होणारा मुख्यमंत्री ओबीसीचाच असेल आणि सत्तेवर जाणारा मुख्यमंत्रीसुद्धा ओबीसीचाच असेल.
हं. हं.
हे मी प्रचंड